मागे वळून पाहू नकोस, परिवर्तनाच्या वाटेवर टाक पावले. एक स्त्रीच होती आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले. शिक्षण हाच खरा दागिना, त्यापुढे फिके सोने चांदी. एक स्त्रीच होती पंतप्रधान इंदिरा गांधी. इतिहासालाही हेवा वाटावा अशी तिची गाथा. एक स्त्रीच होती शूर शिवबाची जिजाऊ माता. तूच आई, तूच पत्नी, तूच बहीण, तूच ताई. एक स्त्रीच होती राष्ट्रपती प्रतिभाताई. आदिशक्ती तू, प्रेमाची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू. प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. सफलतेची आशा तू, विफलतेचा आधार तू, लढण्याचे बळ तू, सहनशीलतेची देवता तू. तान्ह्या बाळाची आई तू, भावाच्या हातची राखी तू, निढळ मनाची भावना तू, आईच्या तळहाताचा फोड तू, नवऱ्याचा अभिमान तू, कुटुंबाची शान तू, नराधमांसाठी बाण तू आणि 8 मार्चची शान ही तूच. मैत्रिणींनो, जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.